हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to Best Food and Fun YouTube channel. चेंबूरच्या मालवण तडका रेस्टॉरंटमध्ये गेलेलो तेव्हा मी एक वेगळ्या प्रकारची बिर्याणी ऑर्डर केली. तर ही आहे सुरमईची बिर्याणी आणि त्यामध्ये पण दोन प्रकार आहेत त्यांच्याकडे. एक आहे मालवणी सुरमई biryani आणि एक आहे रेग्युलर सुरमई biryani. तर ही मी मागवलेली आहे मालवणी सुरमई biryani. तर जसं की आपण पाहू शकतो की ही स्टीम हॉट आहे आणि एकदम छान वाफा येत आहेत आणि राईसची चवसुद्धा चांगली होती आणि पहिल्यांदाच मी सुरमई biryani कुठे ट्राय केली आहे. याआधी प्रॉन्स biryani, व्हेजिटेबल biryani तर खूप वेळा मी वेगवेगळ्या ठिकाणी लहानपणापासून ट्राय केलेलीच आहे. तर आता मी बिर्याणीवर लिंबू पिळलेला आहे. लिंबूमध्ये व्हायटॅमिन सी असतं आणि फिश किंवा नॉनव्हेज फूडवर लिंबू पिळलेलं जे अन्न असतं ते चांगलं लागतं खायला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. माझा चॅनल मल्टी थीम चॅनल आहे. Travel, tourism, nature, food cooking, food review असं वेगवेगळ्या एन नंबर ऑफ डिफरंट टॉपिक्सवर तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. बिर्याणीमध्ये त्यांनी गरम मसाला म्हणजेच मिरीसुद्धा ॲड केलेली होती, ती आताच आपल्याला दिसली. आता पिकलसोबत मी राईस एन्जॉय करत आहे. थोडंसं आंबट पिकल आणि राईस. तर मी ह्या वेळेला गेलेलो तेव्हा मी बोंबील फ्रायसुद्धा मागवले होते. तर थोडासा बोंबील काटा काढून मी घेतलेला आहे आता चमच्यात आणि त्यासोबत राईस एन्जॉय करत आहे. म्हणजे ॲज गुड ॲज तो बिर्याणीचा राईस आणि बोंबील. आणि मी इथे फ्रेश lime सोडासुद्धा मागवलेला आहे, स्वीट आणि सॉल्टेड मिक्स. तर हा आहे सुरमईचा पीस जो सुरमई बिर्याणीमध्ये होता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा and please subscribe. Thank you for watching. Take care. See you in the next video.